जे संपूर्ण VVPAT machine असेल किंवा जे वोटिंग मशीन आहे त्याची सगळी पाहणी करतायत. ती झाल्यानंतरच मतदानाला सुरुवात होत असते आणि सध्या आपण बघतोय VVPATमध्ये पाहणी केली जाते या सर्व अधिकाऱ्यांकडनं. संदीपान भुमरे हे देखील आता मतदानासाठी दाखल झालेले आहेत. मतदानाचा आपला हक्क संदीपान भुमरे बजावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगरमधली अतिशय महत्त्वाची प्रतिष्ठेची अशी ही लढाई आहे. खरं तर शिवसैनिकांसाठी अतिशय महत्त्वाची ही लढाई आहे, कारण गेल्या वेळेला जर बघितलं तर MIM कडे ही जागा गेली होती, जी वर्षानुवर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा संपूर्ण छत्रपती संभाजीनगरचा परिसर. संदीपान भुमरे यांनी आपला मतदानाचा हक्क इथे बजावलेला आहे. संदीपान भुमरे यांच्या समोर चंद्रकांत खैरे आहेत. चंद्रकांत खैरे यांनी माझी ही शेवटची निवडणूक आहे असं म्हटलेलं आहे. तर संदीपान भुमरे यांच्यावरती मात्र बरेच आरोप झाले. या आरोप प्रत्यारोपांना जोरदार उत्तर हे सुद्धा देण्यात आलेलं होतं. संदीपान भुमरे हे अगदी सकाळीच औक्षण केलेलं आहे त्यांच्या पत्नीनं आणि त्यानंतर बाहेर पडलेले आहेत, मतदानाचा हक्क बजावत आहेत. त्यानंतर आपण बघतोय radhakrushna vikhe patil हे बाहेर आलेले आहेत, मतदानाचा हक्क त्यांनी बजावलाय. त्यांच्याशी संवाद साधतायत आमचे प्रतिनिधी. मात्र सुजय vikhe patil आणि संपूर्ण कुटुंबियांनी मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे. radhakrushna vikhe patil, सुजय vikhe patil यांची पत्नी आणि संपूर्ण कुटुंब हे सध्या vikhe patil कुटुंब पाहायला मिळत आहे. लोणी या ठिकाणी त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ते संपूर्ण vikhe patil कुटुंबीय हे सध्या तिथे उपस्थित आहेत. vikhe patil पती पत्नी तसंच सुजय vikhe patil पती पत्नी आणि vikhe patil यांची कन्या देखील इथे मतदानासाठी आलेली होती आणि सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क इथे बजावलाय. radhakrushna vikhe patil यांची प्रतिक्रिया ही जाणून घेण्याचा प्रयत्न आमचे प्रतिनिधी करतायत.
कधी मुवमेंटला काय कधी मुवमेंटला
अनेक आरोप प्रत्यारोप झालेत, मात्र तरी सुद्धा ही लढत अतिशय प्रतिष्ठेची ठरतीये, कारण नगरमधली ही लढत आहे आणि शिर्डीची जागा सुद्धा राखायची आहे, त्यामुळे त्यांच्यावरती दुहेरी असं.
रोल. आपल्यासोबत मंत्री radhakrushna vikhe patil आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, आपण जर बघितलं तर 2019ची निवडणूक सुजय vikhe patil यांची आणि 2024ची निवडणूक, या दोन निवडणुकांमध्ये काय फरक बघता तुम्ही?
असं की 2019मध्ये सुजय पहिल्यांदा उमेदवारी करत होते, पण सुजयची उमेदवारी ही विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची उमेदवारी आहे. त्यामुळे 19ला ते नवीन उमेदवार होता म्हणून आव्हान होतं. आता 5 वर्षात त्यांनी केलेलं जे काम आहे आणि सद्यस्थितीमध्ये केंद्रामध्ये असलं सरकार असेल, आमचं महायुतीचं सरकार असेल राज्यामधलं, याच्यातून निश्चितपणे या निवडणुकीला सामोरं जाताना या सगळ्या सरकारी योजनेचा लाभ आणि त्या योजनेची अंमलबजावणी प्रभावी केल्यामुळे त्याचा निश्चितपणे फायदा डॉक्टर सुजयला मिळेल.
आपण जर बघितलं तर तुमच्या लोकसभा मतदारसंघातली ही लढाई डॉक्टर सुजय vikhe patil विरुद्ध निलेश लंके अशी होती. मात्र महाराष्ट्रात आपण जर बघितलं तर या लढाईकडे radhakrushna vikhe patil विरुद्ध शरद पवार अशी लढाई म्हणून बघितलं गेलं.
ते आमची पारंपरिक लढाई असते, कारण आमचे वडील आदरणीय खासदार बाळासाहेब vikhe patil ते असताना किंवा डॉक्टर सुजयची 19 सुद्धा निवडणूक पवार साहेबांनी स्वतः नगरमध्ये येऊन तळ ठोकला होता, अपयश आलं. ते शल्य कुठं त्यांना होतं म्हणून परत 19, 21, 24ला त्यांना उमेदवार मिळत नव्हता. शेवटच्याने दुसरं पार्सल त्यांनी आपल्या पक्षामध्ये आणलं आणि त्यांना असं वाटलं की याच्यात आपण काही करू शकतो. पण शेवटी जिल्ह्यातल्या जनतेला पवारांची खेळी माहीत आहे. जिल्ह्याचं आत्तापर्यंत जे जिल्ह्याचं वाटोळं झालं सर्व अर्थानं, तर ते त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त शरद पवार आहेत. त्यांच्यावर त्यांनी त्यामुळे त्यांनी ते स्वतः उभे राहिले तरी त्यांना जिल्ह्यात संधी मिळाली नसते.
अच्छा, आपण जर बघितलं तर कांदा प्रश्न तुमच्या भागात मोठा आहे आणि या प्रश्नावरनं काही प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती आणि अशातच हा प्रश्न एनकॅश करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडनं करण्यात आला, याचा त्यांना फायदा होईल असं वाटतंय का?
नाही, असं आहे की निर्यात बंदीच्या उठल्यानंतर कांद्याचे भाव एकदम वधारले. मागच्या 10-15 वर्ष पाहिलं की उन्हाळी कांद्यामध्ये ह्यावेळी ह्या काळात शेतकऱ्याला 5 आणि 6 रुपयाच्या पुढे काही भाव मिळाले नव्हते. आता तर शेतकऱ्यांना 20 रुपयापर्यंत भाव मिळत आहे, कारण केंद्र सरकारच्या निर्यात बंदी उठवल्यामुळे एवढा मोठा फायदा शेतकऱ्यांना होतो. त्यामुळे आणि सातत्यानं मागेसुद्धा आपण नाफेडच्या माध्यमातून खरेदी केली, एक भावाची निश्चिती करून. मध्यंतरी एकदा भाव इतका पडले तर राज्य सरकारनं स्वतः 300 रुपये प्रति टन अनुदान द्यायचा निर्णय केला. ही पहिल्यांदा घटना महाराष्ट्रामध्ये. पण मला खरं प्रश्न पडतो की 10 वर्ष शरद पवार साहेब केंद्रीय कृषी मंत्री होते, त्यांना शेतीमालाच्या भावामध्ये स्थैर्य आणण्यासाठी कुठलंच पाऊल उचललं नाही. फक्त खाजगी व्यापाऱ्या दाखवताना शेतकऱ्यासाठी कळवळा दाखवायचा, मात्र खाजगी व्यावसायिकांना त्यात कसा फायदा होईल हाच त्यांनी प्रयत्न केला.
आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीची शरद पवार विरुद्ध विखे अशी लढाई तुमच्या जिल्ह्यात असते, म्हणजे महाराष्ट्र बघतो, तशाच पद्धतीचा काहीसा अंतर्गत कलह गेल्या अनेक वर्षांपासून थोरात विरुद्ध विखे अशा यांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील बघायला मिळत होता. तुम्ही काँग्रेसमध्ये होता त्यावेळी अंतर्गत विरोध होता, मात्र आता तुम्ही वेगळे आहात, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. थोरात फॅक्टर तुमच्या जिल्ह्यात कितपत परिणामकारक ठरेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, थोरात तर मूळ फॅक्टरच नाही इकडे. असं आहे की त्यांचं आता सोयीप्रमाणे सगळं आहे. आता त्यांचे भाचे उभे राहिले त्यावेळी भाजपच्या अंतर्गत मदत घेतली, तसे ते भाजपवासी झालेले थोडक्यात प्रत्यक्ष जर पाहिलं आपण. आतासुद्धा या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार जो शिर्डीमध्ये उभा होता त्याचा प्रचार करण्यापेक्षा महायुतीचे उमेदवार दक्षिण नगर कल्याणनगरमध्ये डॉक्टर सुजय यांच्या विरोधात प्रचार करण्यात त्यांनी सगळा वेळ घालवला.
म्हणजे स्वतः ते नेते समजतात आणि उत्तर महाराष्ट्राच्या 8 जागापैकी फक्त एक जागा मिळाली नंदुरबारची त्यांना, धुळ्याची, ती सुद्धा बाहेरचा उमेदवार आणावं लागला त्यांना. आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसला ते उमेदवारी देऊ शकले नाही, तर त्यामुळं त्यांच्याबद्दल काय बोलायचं आहे? हे कसं आहे की ही सगळी लोकं आता काळाच्या ओघात अनुलिखित होतील. विधानसभेला त्यांचा बंदोबस्त आम्ही निश्चितपणे करू.
निलेश लंकेंचं काही आव्हान असेल असं वाटतंय तुम्हाला निवडणुकीत?
नाही, लंकेचं आव्हान नाहीच आहे ना. असं आहे की एक्स्ट्रॉशनिस्ट, हप्तेखोर, गुंडगिरी करणं हा त्याचा स्थायी स्वभाव होता. परंतु किंवा कोविड सेंटर चालू होताना मी केलं, परंतु सगळं सरकारच्या पैशाचं होतं, सरकारने अनुदान दिलं, परंतु त्या नावाखाली कोट्यवधी रुपये तुम्ही जमा केले. लोकांना हे वास्तव माहीत झालं. आता त्यांनी स्वतःची प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरुवातीला केला आहे. आता जनतेला माहीत झालं आहे. मला
काल तुमच्यावर आरोप केला, पैसे वाटताय म्हणून आरोप केला, एक व्हिडिओ देखील ट्विट केलाय.
असं की हे चोराच्या उलट्या बोंबा आहेत आणि शेवटी आम्हाला पैसे वाटण्याची गरजच नाही आहे. जनता आमच्याबरोबर आहे, लोकांचा विश्वास, सगळ्या विश्वास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विश्वनेता आदरणीय मोदी साहेबांचं आशीर्वाद आम्हाला लाभलेले आहे. त्यामुळे आम्ही निवडणुकीला सामोरे जाताना जिंकण्याच्या विश्वासानं आम्ही निवडणुकीला सामोरे जातो.
अच्छा.